हरितालिका पूजेत सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे पत्रींना. या दिवशी वाळूचं शिवलिंग बनवलं जातं आणि त्याची विधिवत पूजा केली जाते व त्यानंतर त्यावर पत्री अर्पण केल्या जातात. त्याही सोळा प्रकारच्या झाडांच्या पत्री. पत्री म्हणजे काय? वेगवेगळ्या झाडांची पानं. तर ही सोळा प्रकारची झाडं कोणती आहेत आणि या प्रत्येक पत्री अर्पण करताना कोणकोणता मंत्र म्हणायचा आहे, चला तर तुमच्यासोबत शेअर करते. शिवशंकरांची पूजा आहे, त्यामुळे सर्वात पहिलं शिवाला प्रिय असणारं पान येतं ते म्हणजे बिल्वपत्र. बेलाच्या झाडाची पानं अर्पण करायची आहेत. ती अर्पण करताना श्री उमाये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर येतात आघाड्याची पानं. आघाड्याची पानं अर्पण करताना श्री गौर्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर मालतीची पानं, ही पानं अर्पण करताना श्री पार्वते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर दुर्वा अर्पण करायचे आहेत, श्री दुर्गाय नमः हा मंत्र म्हणत. त्यानंतर चंपकाची पानं श्री काल्ले नमः हा मंत्र म्हणत. नंतर करवीराची पानं म्हणजे कन्हेरीची पानं श्री भवान्ये नमः हा मंत्र म्हणत. त्यानंतर बोराची पानं श्री रुद्रान्ये नमः हा मंत्र म्हणत. नंतर रुईची पानं श्री शर्वान्ये नमः हा मंत्र म्हणत अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुळस अर्पण करायची आहे, श्री चंडिकाय नमः हा मंत्र म्हणून. त्यानंतर मुनिपत्र म्हणजे दवणाची पानं अर्पण करत म्हणायचं आहे श्री ईश्वरीय नमः. नंतर डाळिंबाची पानं अर्पण करावीत. ही अर्पण करताना श्री शिवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर धोत्र्याची पानं ही अर्पण करताना श्री अपर्णाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर येतात ती जाईची पानं, ही अर्पण करताना श्री धात्रे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर माकाची पानं ही अर्पण करताना श्री मृडान्ये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर बकुळीची पानं अर्पण करायची आहेत. ही पानं अर्पण करताना श्री गिरिजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि शेवटी येतात ती म्हणजे अशोकाची पानं, ही अर्पण करताना श्री अंबिकाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि या सर्व पत्री ज्या आहेत त्या शिवलिंगावरती अर्पण करून नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. हरितालिकेची आरती आपल्या चॅनल Pranjali Joshiवर अपलोड झालेली आहे.